ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सकाळी साडेसहाच्या दरम्यान विजापूर रोड सोलापूर येथील मंत्री चांडक पार्क समोर असलेले बाहुबली नगर येथील बाहुबली जैन मंदिरामध्ये विविध देवदेवतांच्या मूर्ती व रोख रक्कम असा एकूण एक लाख त्र्याहत्तर हजार किमतीचा माल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या नेल्याबद्दल माहिती मिळाला होतो. श्री अनिल माणिक शेटे यांच्या फिर्यादीमधून आम्ही विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल केलं होतं. तसेच त्याच दरम्यान विजापूर रोड येथील रेवण सिद्धेश्वर मंदिरासमोरील दानपेटी जी आहे ते फोडून त्यातून सहा हजार रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याबद्दल श्री सिद्धय्या हिरेमठे हिरेमठ यांच्या फिर्यादवरून सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल केले होते. हे गुन्हे दाखल होऊन अगदी सहा ते सात सात तासामध्ये त्यात इन्व्हॉल्ड तीन आरोपी आहे, त्यांना ताब्यात घ्यायला आपलं D C P Shri Kabade, D D C P Shrimati Patil यांच्या नेतृत्वाखाली ए सी पी श्री माने आणि ठाणेदार Shri Dada Gaikwad, P I crime Shri Mane again आणि त्यांच्या टीमनी यशस्वी रीतीने अगदी सहा सहा तासात हे तिन्ही आरोपींना ताब्यात घेऊन ते पूर्ण मुद्देमाल पण परत रिकव्हर केलेलं आहे. आपलं सोलापूर शहरामध्ये हे कोजागिरी पौर्णिमा उत्सव पौर्णिमा निमित्त जे बंदोबस्त चालू आहे, अशा असतानाही एक ब्लाइंड केस टेक्निकल आणि ह्युमन इंटेलिजन्स वापरून पोलीस स्टेशनच्या पथक आणि क्राईम ब्रांचच्या पथकांनी एवढं सोपं कालावधीमध्ये, कमी कालावधीमध्ये यांनी उघडा उघडकीस आणून सराईत गुन्हेगार आकाश सुरेश पवार वय सव्वीस राहणार नेहरू नगर आणि अशफाक मौला शेख वय सत्तावीस राहणार तोरली इरण्णा वस्ती आणि करण उर्फ करण्या केंगार राहणार दामानी नगर अशा तिन्ही आरोपींना अटक करून हे तीन केस हे दोन्ही मंदिर चोरीचे केसेस उघडकीस आणलेले आहेत. त्याबद्दल सर्व अधिकारी ज्यांनी मेहनत घेतलेला आहे आणि गुन्हे शाखेच्या श्री केडकर आणि त्यांच्या पथक असं सर्वांना मी अभिनंदन करतो. श्री कबाडे साहेब, पाटील मॅडम, माने साहेब, A C P P I दोन्ही माने साहेब, पी I दादा गायकवाड साहेब, केडकरजी केडकर साहेब, संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, राजेश मोरे, सीताराम देशमुख, अजय गुंड आणि बाळासाहेब काळे, सोबतच प्रकाश गायकवाड साहेब पी एस एस अशा मच्छिंद्र राठोड अशा सर्व अधिकारी अंमलदारांना मनापासून अभिनंदन करतो. हे सोलापूर पोलीस पोलीस शहर पोलीस युनिटच्या अत्यंत कमी काळात त्यांनी सर्व टीम्स वापरून ताबडतोब हे गुन्हे उघडकीस आणून जे मूर्ती आणि पैसे चोरी गेलं होतं ते सर्व इमिडिएट रिकवर केलेलं आहे, कुठल्याही प्रकारच्या नुकसान न होता आणि त्यांच्या धार्मिक भावनाही न दुखवता तशाच परिस्थितीत त्यांनी रिकवर केलेलं आहे. ते खूपच कौतुकास्पद गोष्ट आहे. त्याबद्दल पुन्हा आणि पूर्ण टीमला अभिनंदन करतो.